धुमधडाका जसं आपण आत्ताच म्हटलो, मग धुमधडाका पहिल्याच प्रयत्नात हा सिनेमा सुपरहिट होईल असं वाटलं होतं?
अजिबात नव्हतं वाटलं मला. एवढंच होतं का जितके आपण पैसे कर्ज बा कर्ज घेऊन उत घेतलेले आहेत डोक्यावर, ते निघाले तर I am through.
हं, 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 हं. हं.
म्हणजे मला बँक ऑफ महाराष्ट्राने तेव्हा खूप सपोर्ट केला आणि बँक ऑफ महाराष्ट्राने मला तेव्हा कर्ज दिलं.
हं.
अर्थात माझ्या वडिलांच्या हेल्पमुळेच झालं ते, कारण त्यांनी आमचा स्वतःचा फ्लॅट तारण म्हणून दिला म्हणून ते लोन झालं. आणि ते लोन घेऊन साडेसहा लाखाचं लोन होतं आणि त्या साडेसहा लाखात मी फिल्म तयार केली होती आणि तेवढे माझे रिकवर झाले का मी जिंकलं असं मला वाटणार होतं. I was going to be very happy I made something and I have not made a loss.
नाही बरोबर.
<laughs>
आणि अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे अ,
नाही, अशोक सराफ त्यावेळेचा आमचा मेन पिलर होता.
हं.
शरद तळवलकर आणि अशोक सराफ.
हं.
लक्ष्मीकांत बेर्डे नवीन होता.
हं.
लक्ष्मीकांत बेर्डे माझा तेव्हा मित्र झाला, आमची तेव्हा खरी जोडी जमली.
तेच मला विचारायचंय की अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याबरोबर तो पहिला सिनेमा करताना एकतर सूर कसे जुळले आणि मैत्री नेमकी कशी झाली?
<laughs> कोणाची? अशोक सराफ बरोबर?
हां, दोघांसोबत.
नाही, अशोक सराफ अशोक बरोबर मी आधी काम केलं होतं.
हं. हं, हं, हं.
बरेचसे आम्ही दोन तीन चित्रपट केले होते.
हं.
एक होतं आमचं सगळे सोयरे, त्यानंतर आणखी दोन तीन चित्रपटात मी त्याच्याबरोबर काम केलं होतं.
हं. हं.
गुपचूप गुपचूप.
हं, हं.
तेव्हा अशोक सराफ माझा चांगला तसा ओळखीचा आणि बऱ्यापैकी एक मित्र झाला होता.
हं.
असं काय फार फार जवळचा मित्र असं नाही, पण मित्र चांगला झाला होता आणि मला तो चांगला रिस्पेक्ट पण द्यायचा.
घनिष्ठ नाही. हां, हां.
आणि ऑफकोर्स माझा मी तर त्याचा फॅनच होतो, कारण त्याचं सोंगाड्या आणि एकटा जीव सदाशिव आणि ही सगळी पिक्चर्स पाहून तर त्याचं मला वाटतं रामराम गंगाराम त्याचं मुंद्या खटीक he was very he was a big craze Ashok Saraf.
हं, हं. हो. हं.
तर अशोक सराफ मला पाहिजे होता मेन स्टे, कारण त्यांनी ते कास्टिंगला एक बॉडी येणार होती.
हं. हं, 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 हं.
तर मी अशोक सराफला पहिल्यापासून त्याच्या मागे लागलो होतो, भरपूर फिल्डिंग केली होती आणि अशोक सराफ रेडी पण झाला होता आणि सगळं फायनल झालं. फक्त मेहमूदची जी भूमिका होती, म्हणजे प्यार की जाचा हा रिमेक होता, प्यार की जाचे मी हक्क पण घेतले श्रीधरांच्याकडून आणि अशोक सराफ झाला, शरद तळवलकर ओके झाला, पण मेहमूदच्या रोलसाठी मला ॲक्टर पाहिजे होता आणि कोण हा मला प्रश्न होता.
हं, हं. ओके. हं.
आणि मला सडनली लक्ष्मीकांत बेर्डे डोळ्यासमोर आला आणि तो
पण त्यांच्या कोणत्या कामामुळे त्यावेळच्या?
नाही त्यावेळेला तो अगदीच नवीन होता, त्याचा असा काहीच ना नो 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 त्यावेळेला मा मला आठवते का आत्माराम भेंडे, कारण डॅडी जन्मा आणि आत्माराम भेंडे, बबन प्रभू, आशा भेंडे हा सगळा ग्रुप होता त्यांचा, they were all friends आणि सगळे ते हौशी कलावंत होते त्यावेळेला.
हं. टूर टूर वगैरे आलं होतं? नाहीच? हं, हं. हं. हं, हं, हं. ओके. हं.
तर त्यांचं ते एक त्यांचं एक हे होता म्हण नुकतेच त्यावेळेला बबन प्रभू वारले होते आणि त्यांना असं वाटलं होतं का बबन प्रभूच्या स्मरणार्थ आपण ते एक नाटक होतं जे खूप गाजलं होतं, झोपी गेलेला जागा झाला.
हं. हं, हं.
त्या नाटकामध्ये माझी आई पण काम करायची, माझे वडील पण होते.
अच्छा.
बबन प्रभू, आत्माराम भेंडे. बबन प्रभूच्या रोलसाठी आपण कुठे आणूया आणि ओरिजिनल संचात ते नाटक पुन्हा उभं करून एक फंड उभा करूया, एक ट्रस्ट सुरू करूया.
हं, हं.
तर त्यासाठी त्यांनी ते सगळं सुरू केलं आणि त्यांच्या तालमी सुरू झाल्या परत जरा नाटक करायच्या आधी.
हं. हं, हं.
आणि मी सारखं मला मला कुतूहल होतं, म्हणजे डॅडीना विचारायचो का लक्षाच्या रोलसाठी, सॉरी बबन प्रभूच्या रोलसाठी कोणाला घेतले तुम्ही?
मेहमूदच्या अ, बबन प्रभू.
म्हणजे नाही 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 झोपी गेलेला जागा झाला म्हणजे बबन प्रभूची भूमिका फार महत्त्वाची होती आणि बबन प्रभू ते करायचे पण उत्कृष्ट फॅन्ट आणि बबन प्रभूसारखा कॉमेडी सेन्सला माणूस नाही सापडणार.
हां, त्या नाटकामध्ये. हां, हां, हां. हं, हं, हं. हां, हां. हं.
Fantastic comedy sense, fantastic timing sense आणि एक उत्कृष्ट लेखक स्वतः.
हं, हं.
त्यामुळे बबन प्रभूच्या रोलसाठी कोणाला घेतलं आहे, कारण तोच एक फक्त नव्हता आणि त्याच्या जागेवरती कोणाला तरी घ्यायचं होतं आणि ते शोधत होते कोणाला तरी.
हं, हं. हं.
आणि एक दिवस डॅडी मला म्हणाले का प्रभूच्या जागेवरती एक चांगला आर्टिस्ट मिळालेला आहे, एक नवीन मुलगा आहे पण छान करतो.
हं.
म्हटलं ओके, मला बघायचं आहे रिहर्सल त्याची, कारण मला ते कुतूहल होतं, कारण ते नाटक पाहता पाहता मी लहानाचा मोठा झालो होतो.
बरोबर.
आणि मी ते नाटकची रिहर्सल पाहायला गेलो आणि लक्ष्मीकांत बेर्डेला पाहता क्षणी म्हटलं का मला माझा मेहमूद मिळाला.
आ.
<laughs> येस,
<laughs> वाह! आणि तसे अ, लक्ष्मीकांत बेर्डे यांची एंट्री झाली.
एंट्री झाली माझ्याकडे.